नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 7 टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. समोरची व्हिडिओमधली कालोड दुसऱ्यांदा, समोरची व्हिडिओमधली कालोड दुसऱ्यांदा, मागच्या झोपेला 24-25 लिटर पेली, मागच्या झोपेला 24-25 लिटर पेली, आज दुसऱ्यांदा 6 दात कुण्या दोन्ही शिल्लक. एकदम टॉपची वस्तू, 5.5-6 फूट हाईट कालोडीची, एकदम टॉपची, एकदम बिग साईज, एकदम बिग साईज, फुल ताकद कालोड, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू, एकदम नातखोळा वस्तू. सडा पारुंबी एक नंबर वस्तू, चार ठिकाण चार पारुंब्या, एकदम बाजावाली भक्कर, एकदम मोठी गाय, एकदम मोठी गाय, एकदम चड्ड्यावाली गाय, हे हे हे, एकदम मोठी कालोड, दाताला दोन्ही कुण्या शिल्लक, दाताला दोन्ही कुण्या शिल्लक, एकदम बोजावाली गाय, एकदम फुल साईज, एकदम फुल साईज, एकदम निर्मळ, एकदम निर्मळ, एकदम मोठी कालोड, थोडी एकदम टॉप क्वालिटी ABS. ही कालोड मागच्या झोपेला 18-20 लिटर पेली, ही कालोड मागच्या झोपेला 18-20 लिटर पेली, आज दुसऱ्यांदा 6 दात, 10-12 दिवसाची कच्ची कालोड, एकदम टॉपची पण. सड पारंबीत एक नंबर वस्तू, सडा पारंबीत एक नंबर वस्तू, सडा पारंबीत एक नंबर वस्तू, एकदम टॉपची कालोड, जाती गोतीला एक नंबर पिल्लू, एकदम मोठी कालोड. ही कालोड दुसऱ्यांदा 6 दात दोन्ही कुण्या शिल्लक, मागच्या झोपेला 18 लिटर पेली, मागच्या झोपेला 18 लिटर पेली, दुसऱ्यांदा 6 दात कालोड, एकदम टॉपची पण, एकदम बिग साईज. मागच्या झोपेला 18 लिटर पेली कालोड, आता दुसऱ्यांदा 6 दात कुण्या शिल्लक, एकदम टॉपची. सडा पारंबीत एकदम निर्मळ, सडा पारंबीत एकदम निर्मळ, 10 दिवसाची कच्ची कालोड, 8-10 दिवसाची, एकदम टॉपचा बच्चा, एकदम टॉपचा बच्चा, एकदम बिग साईज, एकदम जाडजूड वासरू, एकदम जाडजूड वासरू, टॉप क्वालिटीचं पॅटर्नचं पिल्लू, white beauty, top quality ABS. ही कालोड 4 दात पहिलं रू, ही कालोड 4 दात पहिलं रू, 10-12 दिवसाची कच्ची कालोड, 10-12 दिवसाची कच्ची कालोड, एकदम टॉप क्वालिटी ABS, एकदम नाथ जोडा आहे. 6 दात दुसऱ्यांदा 7 दात 4 दात पहिलं रू, एकदम निर्मळ सडा पारंब्यात, एकदम जाडजूड वासरू कोठेबाज, एकदम जाडजूड वासरू कोठेबाज, सडा पारंब्यात एकदम निर्मळ कालोड, सडा पारंब्यात एकदम निर्मळ कालोड, 4 दात पहिलं रू बच्चा, 4 दात 6 दात दोन्ही एकदम टॉप क्वालिटी ABS जातीच्या.
राहू दे, उभी राहू दे ऐशीच. माग झोपेल 20 लिटर पेली, दुसऱ्यांदा साधत कुणी अर्धा आले. माग झोपेल 20 लिटर पेले, साधत कुणी कुणी अर्धा आले. एकदम टॉपची गाई पण, एकदम टॉपची गाय. सडा पारून एकदम निर्मळ. मागची झोपेल 20 लिटर पेली, आज दुसऱ्यांदा आहे, आज दुसऱ्यांदा आहे. एकदम टॉपची, एकदम टॉपची गाय. सडा पारून एक नंबर वस्तू, सडा पारून एक नंबर वस्तू. एकदम मोठी गाय, एकदम मोठी गाय. ताजी खाली झालेली. आज चौथा दिवस, 14-15 लिटर, 14 लिटर, 14 लिटर, 14 लिटर दुधावर चौथा दिवस जणून जागेवर पिऊन देऊ. 14 लिटर दुधावर चौथा दिवस, खाली गोरा आहे.
20 लिटर.
20 लिटरची गाय, 20 लिटरची गाय सध्या 14 लिटर दुधावर चौथा दिवस जणून. एकदम टॉपची, एकदम टॉप क्वालिटी जर्सी ब्रीडमध्ये, जर्सी ब्रीडमध्ये एकदम टॉपची गाय, एकदम टॉपची गाय. सडा पारून एक नंबर वस्तू. हिला पाचवा दिवस जणून, हिला 5 दिवस जणून, हिला बी 14 लिटर दूध, 14-15 लिटर दूध. हिला बी 14-15 लिटर दूध जागेवर पिऊन देऊ, जागेवर पिऊन देऊ. 14-15 लिटर दूधवर गाय एकदम टॉपची. ही एकदम टॉपची. दोन्ही गाय 14-14, 15-15 लिटर दूधवर आहे. 4-4, 5-5 दिवस झालेली जणून एकदम टॉपच्या गाय. सडा पारून एक नंबर वस्तू आहे सर्व. जागेवर पिऊन देऊ गाय. एकदम मोठ्याल्या गाय, एकदम मोठ्याल्या गाय, एकदम मोठ्याल्या गाय, टॉप क्वालिटीच्या, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय सर्व. दोन्ही गाय 14-14 लिटर दूध जागेवर पिऊन देऊ. दोन्ही ताज्या जाणलेल्या, 4-4, 5-5 दिवसाच्या एकदम मोठ्याल्या गाय टॉप क्वालिटीच्या. हे बा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप एकूण 7 टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीचे असल्यास त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्मवरून खरेदी करा. एकदम नाथखुळा वस्तू, पहिल्या दुसऱ्या वेताच्या, एकदम नाथखुळा पिल्लं सर्व एकदम टॉप क्वालिटीचे. एकूण 7 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. धन्यवाद.